काय सांगणार, किती तास झाले तुम्ही अडकून बसले आणि कुठून कुठे चालले?
मी पंदोडे गावातून निघालो आहे. मी धामणे गावात चाललेलो आहे. माझी बायका मुलं तिकडं अडकलेली आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी मला जायचं आहे. मी 2 ते 4 तास इथं उभा आहे. मी पंदोडीमध्ये अडकून बसलेलो आहे. धामण्याहून मला सांगावडे, गोरुमडे, दारुमडे, नेरे, जांबे या साईडला जायचं होतं, पण गाडी असल्यामुळे मी तिकडं जाऊ शकत नाही आहे. मी अडकून बसलेलो आहे इकडे. मग त्या गावाशी मला जायचं पण आहे, पण बायका मुलासाठी मला भेटण्यासाठी जायचं आहे, त्याच्यामुळे मी इकडं अडकून बसलेलो आहे. पवना नदीवर जो पूल आहे तो परंदवडे आणि धामणे याच्याशी जोडलेला आहे. तरी पुलावून पाणी असल्यामुळं मला पलीकडे जाता आलं नाही आहे. त्यामुळे माझ्या बायका मुलं तिकडं अडकून राहिलेली आहेत. तरी मला त्या त्या गावाला भेटायला जायचं होतं, त्याच्यामुळे मी संपर्क करू शकलो नाही. 2 ते 4 तास झाले मी इथं अडकून राहिलो आहे.
आपलं नाव?
रामदास थोरात.
काय सांगणार ताई, कुठून आलात तुम्ही आणि कुठे जात होता?
परंदवाडी गावावरून आलोय, धामण्या गावाला जायचं होतं. माझे मम्मी पप्पा धामण्या गावाला अडकले ते ना, तर त्यांच्या जवळ जायचं होतं. तर पुलावर पाणी आहे, तर जायचं कसं म्हणून आम्ही इथं पाणी कमी व्हायचे वाट बघत होतो.
किती तास झाले तुम्ही इथे उभे?
2 ते 4 तास झाले इथं उभे आहे, तर अजून काही पाणी कमी झालं नाहीये, तर तरी पण अजून इथंच उभे आहेत आम्ही.
आपलं नाव?
प्रीती जयवंत गावडे.